कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Raigad जिल्ह्याला पुन्हा एकदा पावसानं जोरदार तडाखा दिला. गेल्या काही दिवसांपासून पावसानं उसंत घेतल्यानंतर हवामान खात्यानं वर्तवलेल्या अंदाजानुसार जिल्ह्यात 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. याच दरम्यान आज दुपारच्या सुमारास महाड शहरासह तालुक्यात ढगफुटी सदृश्य अतिवृष्टी झाली. या अचानक आलेल्या पावसामुळे महाड शहरातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. मुंबई गोवा महामार्गावरील चांभार खिंडीजवळील सर्व्हिस रोडवर सुमारे 1 फुटापर्यंत पाणी साचले होते. त्यामुळे महाड शहरात ये जा करणाऱ्या वाहन चालकांना कसरत करत आपली वाहने पाण्यातून बाहेर काढावी लागली आहेत. केवळ महामार्गच नव्हे तर महाड बाजारपेठ आणि शहरातील अनेक अंतर्गत रस्त्यांवर देखील मोठ्या प्रमाणात पाणी भरलं होतं. अचानक रस्त्यावर पाणी आल्याने नागरिक आणि दुकानदारांची मोठी धांदल उडाली. अनेक ठिकाणी दुकानांमध्ये देखील पाणी शिरल्यानं मोठं नुकसान होण्याची भीती व्यक्त होत आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. या पावसामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीवर प्रशासन लक्ष ठेवून आहे. Raigad जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यात रविवारी सायंकाळपासून पावसानं जोरदार हजेरी लावली. पावसाचा जोर इतका वाढला की पोलादपूर, प्रतापगड आणि महाबळेश्वर परिसरात रात्री 9 वाजेपर्यंत मुसळधार पर्जन्यवृष्टी झाली. यामुळे सावित्री नदीच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली. रात्री 10 वाजण्याच्या सुमारास नदीचे पाणी धोक्याच्या पातळीजवळ पोहोचले होते. नदीच्या वाढत्या पाणी पातळीमुळे पोलादपूर शहरातील जुना महाबळेश्वर रस्त्याच्या काही भागात पाण्याखाली गेला होता, ज्यामुळे वाहतुकीवर काही प्रमाणात परिणाम झाला. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन प्रशासनानं तात्काळ उपाययोजना सुरू केल्या. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला. स्थानिक प्रशासनाने नदीकाठी राहणाऱ्या आणि सखल भागातील रहिवाशांना विशेष काळजी घेण्याचं आवाहन केलं आहे. पुढील काही दिवस पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता असल्यानं नागरिकांनी सर्वतोपरी दक्षता बाळगावी. सद्यस्थिती नियंत्रणात असली तरी प्रशासनाच्या सूचनांचं पालन करणं महत्त्वाचं आहे.